नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत आरवली विकास मंडळाचं स्नेह संमेलन आहे, तर त्यांनी आपल्याला आमंत्रण दिलेलं होतं, तर आज आपण आलो त्यांच्या स्नेह संमेलनाला भेट देण्यासाठी. तर चला वर जाऊया, बघूया कसं चालू आहे स्नेह संमेलन. तर मंडळी, आता आपल्या सोबत आहेत अं, वेतोबा मंदिराचे गुरव. अं, आपलं नाव?
नमस्कार, मी कृष्णा महादेव गुरव, आरवली.
तर जे आपलं मंदिर आहे ते अर्ध्या भाविकांना माहिती आहे, अर्ध्या भाविकांना माहिती नाही आपल्या मंदिराचा महिमा.
हा.
तुम्ही काय सांगाल आपल्या मंदिराविषयी?
कोकण किनारपट्टा ही परशुराम भूमी आहे. हे आरवली गाव पूर्वी हरवली म्हणून ओळखलं जायचं. हर म्हणजे शंकर, वल्ली म्हणजे वस्ती. या आरवली गावात रामेश्वर, सिद्धेश्वर, लिंगेश्वर अशी शंकराची बरीचशी स्थानं आहेत. त्यामुळे हे एक स्थान वेतोबा. वेतोबा हा शिवस्वरूपात आरवलीत उभा आहे. उजव्या हातात दुधारी तलवार आहे, डाव्या हातात कणीपात्र आहे. देव आरवली गावाचं संपूर्ण रक्षण करतो. रक्षण करता देवता म्हणून सुद्धा ओळखली जाते. त्या ठिकाणी ज्या चपला ठेवलेल्या आहेत त्या चपला घालतो आणि आरवली गावाचं जसं इतर गावाचंही रक्षण करतो. वेतोबाला ही केळी ही प्रिय आहे. प्रत्येकाच्या बागायतीत सहजपणे येणारं पीक आहे हे केळ्याचं आहे आणि ते केळीचं पीक एक केळ्याचा घड झाला की वेतोबापर्यंत अर्पण करायचा, ही पूर्वीपासून देवाला वाहण्याची एक प्रथा आहे.
तर आपलं हे देव वेतोबा मंदिर आहे, हे आरवली गावात आहे, बरोबर? तर हे मंदिर भाविकांना जर दर्शनासाठी यायचं असतं किती वाजता चालू असतं, कधी बंद होतं?
पहाटे साडेचार वाजता नौबत होते. नौबत झाल्यानंतर वेतोबाची पूजा होते आणि सकाळचा जो दरवाजा आहे तो एक साडेपाच सहा वाजता उघडतो आणि सातत्याने वेतोबाला दर्शनासाठी आलेले भाविक हे दर्शन घेत असतात. दुपारी साडे अकरा वाजता वेतोबाची दुसरी नौबत होते, चौघडा वाजतो आणि एक वाजता वेतोबाचा महानैवेद्य होतो. तसेच संध्याकाळी साडेसात वाजता तिसरी नौबत होते, ती आठ वाजेपर्यंत साडेसात वाजेपर्यंत संपते. सॉरी, तिसरी नौबत सात वाजता होते, ती साडेसात वाजता संपते आणि त्याच्यानंतर घाट दुपारत आणि त्याच्यानंतर एक नऊ वाजता मंदिर बंद होतं.
तर आता आपली ही संस्था आरवली विकास मंडळ, तर ह्या मंडळाविषयी तुम्ही काय सांगाल?
Arvali vikas mandal Mumbai आता जो कार्यक्रम त्यांच्याने स्नेह संमेलनाचा ठेवलाय, आरवली पंचक्रोशीतली संपूर्ण गावातली लोक मंडळी जमा झालेली आहेत आणि Arvali vikas mandal रुग्णालय केंद्र सातत्याने कमी मुबलक दरात ते उपचार देतात आरवली गावामध्ये. आणि त्यांचे बरेच शिबिर चालू असतात, नेत्र शिबिर असतो, नाहीतर आरोग्य शिबिर असो, हे सतत त्यांचे कोणते ना कोणते शिबिर, सांस्कृतिक शिबिर कार्यक्रम असो, हे ठेवत असतात.
धन्यवाद तुमचा एवढा वेळ दिल्याबद्दल. आणि
आम्हाला स्वराज्य मिळवून देणारे श्री छत्रपती महाराज, समाजसेवा आणि संघर्षाचे बाळकडू देणारे सर्वथोर समाजसेवक, या महाराष्ट्रातील सर्व महान व्यक्तींना विनम्र अभिवादन करून आजच्या सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व बंधू भगिनींचं आम्ही सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. स्वागतम सुस्वागतम. तर सर्वप्रथम आमचे या कार्यक्रमाचे चीफ गेस्ट पण आमच्याच घरचे असे आमचे लाडके आमदार आज इथे आलेले आहेत. म्हणजे खरोखर त्यांनी जो शब्द दिला तो नेहमीच पाळतात आणि आज त्याची प्रचिती पुन्हा एकदा आम्हाला आली. एकदम त्यांना वेळच नव्हता खरं बघायला गेलं तर, दौऱ्यावर दौरे आणि सगळ्या काही ज्या घडामोडी चालू आहेत त्याच्यातून वेळात वेळ काढून फार कमी टाइम पिरियडमध्ये आम्ही त्यांना सांगितलेलं की या, आणि त्यांनी तो घरचा आहेर स्वीकारला आणि खरोखर तिथे आले. तर आमच्या विनंतीला आपण इथे आलात आणि मान दिलात तर त्याच्याबद्दल आपले धन्यवाद. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या आमच्या आमदारांसाठी. मागे मागे आहोत, त्यांच्या दाखवलेल्या आराखड्यावरती चालतो आहोत, त्यांनी कसं हे सगळं उभं केलं त्याचं अवलोकन करतो आहोत. पण हे सगळं करताना आम्ही जरा जे पदाधिकाऱ्यांना विनंती करीन की माझ्या घरच्या माणसाचा सत्कार, ह्याच्यापेक्षा चांगला शब्द असू शकतो नसू शकतो. माझ्या घरच्या माणसाचा सत्कार घरच्या माणसांकडनं त्यांच्या आई वडिलांच्या दृष्टिकोनातनं आज इथे होणार आहे, तर त्याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे. मी माझ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करतो.
तर त्यांचा सत्कार करण्यासाठी मी गजानन पेडणेकर आणि श्री अरुण देसाई यांना स्टेजवरती आमंत्रित करतो. तर कृपया पुष्पगुच्छ गजानन पेडणेकर देतील आणि जी आमची ट्रॉफी आमच्या आरवली विकास मंडळाची आहे ते, तसेच आमच्या वेतोबाला अर्पण केलेली वस्त्र म्हणजे त्या वेतोबाच्या अंगाला लागलेली वस्त्र आणि एक आमच्या गावचं श्रीफळ हे त्यांना आम्ही देतोय. तर कृपया त्यांनी त्याचा स्वीकार करावा. एक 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 जण घेऊन त्याच्या प्रकारे आपण स्मरणिकेचं प्रकाशन करणार आहोत.
आपल्याला वेतोबाची अनेक प्रचिती मी घेतलेली आहे. ज्या वेळेला वेतोबाचं वेतोबा आपल्या देवळाच्या भोवती फिरत असतो आणि ते तिथंच नेमकं ग्रामपंचायतीचं कार्यालय होतं. मला ज्यावेळेला हे कळलं ताबडतोब मी माझ्या मित्रांना बोललो, तिथली ती इमारत पाडायला लावली आणि नवीन कार्यालय हे तिथल्या ग्रामपंचायतीला दिलं. त्याच्यामुळे वेतोबाचे जे भक्त असतात त्यांना सांगायला लागत नाही की काय करायचं. आज बवर्ग पर्यटनमध्ये वेतोबाचं मंदिर आहे. तुम्ही बघता की संपूर्ण परिसराचा कायापालट झालेला आहे. आपण ज्याला वेतोबाची सेवा करतो त्याला वेतोबा भरून भरून देत असतो. म्हणून सिंधुदुर्गमधलं पहिलं फाईव्ह स्टार हॉटेल हे आरवलीला सुरू होणार, ही सुद्धा वेतोबाची कृपा. अनेक वर्ष झाली फक्त सांगितलं गेलं. शिरोड्याचा प्रश्न मी जवळजवळ पंचवीस वर्षानंतर त्या ठिकाणी मीटिंग घेऊन सोडवला, परंतु अजूनही तो सुटलेला नाही, अजून सुद्धा त्याच्यामध्ये थोडंफार बाकी आहे. परंतु आरवलीला मात्र असं काय झालं नाही. याचं एकमेव कारण ही वेतोबाची कृपा आहे. आज जे तुम्ही एवढं मोठं हॉस्पिटल उभं राहिले हे तुमच्या एकीचा परिणाम आहे. तुमची जी एकी आहे, मग ती शाळा उभारना उभारताना म्हणजे शाळा दुरुस्त करताना दाखवलेली एकी असेल, हे एवढं मोठं हॉस्पिटल उभारताना दाखवलेली एकी असेल. असं होतं की एवढे मोठे प्रकल्प चालवणं अवघड असतं, मी समजू शकतो. आत्ताच मी एस एम एस करत होतो, मला अजून रिप्लाय नाही आला की आपण हे हॉस्पिटल दत्तक घेऊया म्हणून. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की देवाची कृपा झाली निश्चितपणे तुम्हाला काही करायला लागणार नाही, पूर्ण खर्च हॉस्पिटलचा चालवला जाईल, एवढी ताकद वेतोबाची आहे. आणि म्हणून चांगलं काम तुम्ही सुरू केलेलं आहे, चांगल्या कामाचं शेवटसुद्धा चांगला व्हायला लागतं. Everything is well that ends well अशी म्हण असते. आणि त्याच्यामुळे जे काय करायचं ती वेतोबाच्या चरणी केलेली सेवा असते आणि ती सेवा वेतोबाच रुजू रुजू करून घेत असतो. गावातले जवळजवळ सगळे रस्ते मी मंजूर केलेत. थोडेसे आमचे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे रस्ते हे कॉन्ट्रॅक्टर थोडे आडमुठे आहेत, त्यांनासुद्धा वेतोबाच्या हातात दांडा आहे, कळेल काय असतं ते.
त्याच्यामुळे मी जास्त काही बोलत नाही. देवाचा भक्त आहे. इथं आलो त्यावेळेला आमचे खूप मोठे नेते सावंतवाडीला आहेत. मी तुम्हाला सांगतो, मी साईबाबांचा भक्त आहे. आयुष्यामध्ये केलं ते चांगलं केलं, कधीही वाईट केलेलं नाही. आणि एक गोष्ट अशी असते की ज्यांच्यासाठी केलं त्यांना किंमत नसते, पण देवाच्या घरी त्याची नोंद असते. आणि त्याच्यामुळे आपण करत राहायचं, चांगलं करत राहायचं, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही. वाईट बोलणं ही कोकणाची संस्कृती नाही. कोकणाची संस्कृती दुसऱ्याला कायम मदत करण्याची असते आणि ते आपल्याला करायचं आहे. तुम्ही बघाल की एक सहा महिन्यामध्ये पूर्ण कायापालट झालेला तुम्ही बघाल. कालच मी मीटिंग घेतली, तिथं आपण मोचेमाड साईडला पाण्यातल्या मत्स्यपालनासाठी महिलांना पिंजरे दिले होते. तसंच जवळजवळ चार पाच वर्ष ते सगळं तसंच राहिलं. अनेक नवीन नवीन प्रकल्प हे त्या भागामध्ये येत आहेत. शेवटी आपण एक गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे की ज्यावेळेला एखादं पंचतारांकित हॉटेल येतं त्यावेळेला शेकड्याच्या संख्येमध्ये छोटे छोटे हॉटेल्स येतात आणि ती स्थानिक लोकांची झाली पाहिजेत असं माझं स्वप्न आहे. आणि म्हणून मी ज्या रत्नसिंधूचा अध्यक्ष आहे त्याच्यामधून प्रत्येकाच्या, खरं तर माऊली आपल्याला माहिती आहे, व्ही ए मयेकर म्हणजे मयेकर चष्मेवाले, म्हणजे एकदम जवळचं हे, त्यांना मनामध्ये हॉटेल काढायचं होतं. मग आमच्याच एक जवळचे हे होते, त्यांची जागा घेऊन दिली, त्यांचं सुंदर असं हॉटेलसुद्धा तिथं उभं राहिलं. परंतु अशी हॉटेल प्रत्येकाची झाली पाहिजे. आपल्या जागा विकून काय होत नाही. थोडंसं धाडस केलं तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला तुमची जमीन असेल आणि तुम्ही म्हटलं की आम्हाला छोटंसं एक पाच रूमचं जरी तयार करायचं असलं तरी ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं पाहिजे, उत्कृष्ट पाहिजे. कारण जेवण तर आपलं उत्कृष्ट असतंच, त्या करणाऱ्या गृहिणी त्यांच्या हाताला चव असते, परंतु परदेशी पर्यटकांच्या काही नॉर्म्स आहेत. त्यांना बाथरूममध्ये गेले तर त्यांना ड्राय अँड वेट एरिया लागते, पाय ओले होता कामा नये, रूम चांगली प्रशस्त लागते, त्याच्यामध्ये चांगला एअर कंडिशनर लागतो किंवा चांगलं वायुवीजन लागतं. आणि हे सगळं केलं तर त्याला जी सबसिडी लागेल ती सबसिडी द्यायला मी इथं बसलेलो आहे, तुम्ही काळजी करू नका. <laughs> सबसिडी आणि उरलेलं आपण बँकेचं लोनसुद्धा करून देऊ, परंतु आपण पुढे आलं पाहिजे. नुसतंच म्हणत राहिलं की आम्ही इथं बसणार नाही तिथं गावाचा विकास होणार, असा विकास होत नसतो. प्रत्येक जी गोष्ट कोकणामध्ये ह्याच्या पुढे घडणार आहे ती कोकणातल्या माणसाला केंद्रबिंदू ठेवून त्या ठिकाणी घडणार आहे. आणि म्हणून मोपा विमानतळ आल्यानंतर अनेक लोक दिल्लीवरून येणार, चंदीगडवरून येणार, हरियाणामधून येणार, तुमच्या जमिनी विकत घ्यायला हे करणार. बघा, एक प्रोजेक्ट झालेला आहे, एका प्रोजेक्टच्या भोवती मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शेकडो प्रोजेक्ट येऊ शकतात, पण त्याच्यामध्ये तुमची मालकी पाहिजे. जमीन जरी कोणाला प्रोजेक्ट घालायचा असेल त्याला सांगा आमची पार्टनरशिप ठेवा आणि काय ते करा. शेवटी विकास झाला पाहिजे. विकास झाला पाहिजे तर आम्ही धडपडत असतो की विकास झाला पाहिजे म्हणून. विकास होत असताना एवढं अडचणी असतात, लोकांच्या समजुती काढायला लागतात, कितीतरी तो एक मोठं हे असतं, त्यांना तोपर्यंत पर्यटनाचं महत्त्व समजलेलं नसतं. पण पर्यटनामध्ये एवढी मोठी शक्ती आहे की जगातला दुसऱ्या क्रमांकाचा सगळ्यात जास्त रोजगार निर्माण करणारा व्यवसाय कुठला असेल तर तो पर्यटन आहे. आणि पुढच्या काळामध्ये आपल्याला आपल्या मुलांना चांगलं शिक्षण द्यायला लागेल. मुंबईचा पालकमंत्री म्हणून मी जर्मनीला जाऊन आलेलो होतो आणि जर्मनीमध्ये बेडन-युटनबर्ग नावाचं स्टेट आहे जिथे या सगळ्या गाड्या तयार होतात. Mercedes, B M W, Audi सगळ्या तिथं तयार होतात. आणि महाराष्ट्रासारखं ते मोठं देश आहे. एका वर्षामध्ये त्यांना चार लाख मुलं पाहिजेत. एवढे आपल्याकडे सगळे तरुण लोक आहेत, सगळी शक्ती आमच्याकडे आहे आणि त्यांचे देश म्हातारे होत आहेत, त्यांना तरुण मुलं पाहिजेत. आम्ही आमच्या मुलांना जर्मन शिकवण्याचा आता सुरू करतोय. येत्या सत्तावीस तारीखला आमचा करार होईल आणि त्याच्यानंतर आपली मुलंसुद्धा अभिमानाने जायला लागतील. शेवटी सिंधुदुर्गचा विकास होत असताना आम्ही अशा तऱ्हेचा विकास करतोय की तिथं जर आमच्याकडे सुंदर अशा खाड्या असतील तर त्याच्यामध्ये केरळपेक्षा सुंदर आपल्या खाड्या आहेत. तिथं फिरणारे हाऊसबोट पाहिजेत, तिथं जलक्रीडेच्या सुविधा पाहिजेत, खूप गोष्टी आपल्याला करता येतील. पण हे करताना एकत्र बसण्याची गरज आहे. साधं आपण एक गोष्ट लक्षात घ्या की पस्तीस रुपये किलोला साखर मिळते जी ऊसापासून बनवलेली असते आणि निऱ्यापासून जी साखर बनवली जाते त्याची किंमत भारतामध्ये साडेतीनशे रुपये किलो आहे आणि परदेशामध्ये साडेसहाशे रुपये किलो आहे. पण आपल्यालाच माहिती नाही की आपल्या दारामध्ये कल्पवृक्ष ठेवलेला आहे. थोडेसे आपल्याला कष्ट करायला लागतील, तरुणांनी एकत्र यायला लागेल आणि असे असंख्य मी तुम्हाला उदाहरणं देऊ शकतो की ज्याच्यामधून मोठ्या प्रमाणात पैसा येऊ शकतो. महत्त्व आपण आपण फणसाचं झाड म्हटलं की त्याचं फर्निचरच करणार, तो तोडणार. कुठेतरी आता हे थांबलं पाहिजे. चांगले दिवस येत आहेत. मग ते जांभळाचं झाड असेल, ते कोकमचं झाड असेल, अगदी आपल्याकडे किनळचं जे झाड उभं असतं त्याला आम्ही फक्त फर्निचरसाठी किंवा घराच्या वाशासाठी वापरतो, पण त्याच्यावरून उत्तम रेशीम तयार होऊ शकतं त्याच्या ज्या पानापासून. आपल्याकडे भंडारा, गोंदिया त्या सगळ्या भागामध्ये जे टसर सिल्क तयार होतं हे त्या केंद्र आपल्या झाडावर जी पानं असतात त्या पानावर ते रेशमाचे किडे मोठे होतात. आपण शेवटी विचार असा केला पाहिजे की तुम्हाला मला काहीतरी करता आलं पाहिजे. जर तुम्ही कोळीवाड्यामध्ये गेला, माहीमच्या कोळीवाड्यामध्ये, तर तिथं छान असं जेवण करून तिथंच वाढणाऱ्या तुम्हाला महिला दिसतील, तिथं जेवायला आलेल्या लोकांची रांग दिसेल. एवढ्या दिवसात कोणाला कळलं नाही की ही मुंबई कोळी लोकांनी वसवलेली आहे. त्यांच्यावर जर प्रेम करायचं असेल तर त्याला कोकणीच मनुष्य लागतो. आजसुद्धा जर वरळीमध्ये गेलात तर तिथं बंदरावर जा, तिथं काही नाही, फक्त घाण आहे. तिथं उत्कृष्ट बंदर हे पुढच्या वर्षामध्ये उभारलं जाईल आणि तिथं जाऊन तुम्ही ते कोळीवाड्यामध्ये जो फूड कोर्ट केला आहे तो बघा, ज्याला फिशिंग विलेज म्हणतात. सगळ्यात मुंबईतला सुंदर असं त्या ठिकाणी तुम्हाला जेवण मिळेल आणि ते सुद्धा सगळ्यात सुंदर असा तिथला देखावा आहे. शेवटी बघणाऱ्याला दृष्टी पाहिजे. एक कोकणी मनुष्य मुंबईचा पालकमंत्री होऊन झाल्याचा उपयोग आहे असं मी स्वतःला समजतो. आपल्याला अशा अनेक गोष्टी कोकणात सुद्धा करायच्या आहेत, म्हणून थोडा वेळ तुम्ही फक्त गणपतीला येता, निघून जाता.
भात लावायचा असेल तर त्यावेळेला येता आणि मग वर्षभर ते शेत तसंच पडलेलं होतं. आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आपला वर्धापन दिन म्हणजे आपलं गॅदरिंग असतं. लहान होतो त्यावेळेला आम्ही गॅदरिंगची वाट बघायचो. मोठा झालो त्यावेळेला जनरल सेक्रेटरी झालो, त्याला गॅदरिंगच स्वतः घेण्याची सवय झाली. गॅदरिंग घेण्यामध्ये किती कष्ट असतात मला स्वतःला माहिती. सगळ्यांना एकत्र करायचे, सगळ्यांची व्यवस्था करायची आणि म्हणून या तुमच्या सुंदर अशा सोहळ्याला माझ्यातर्फे पंचवीस हजार रुपयाची देणगी याच्या स्नेहसंमेलनासाठी जाहीर करतो. आपणा सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि कोकणी माणसाची ताकद केवळ कोकणात दाखवायची नसते, मुंबईच्या सुद्धा विकासामध्ये तुमचं तेवढंच योगदान असून दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आता आपल्या सोबत आहेत आरवली गावचे ज्येष्ठ कार्यकर्ते. अं, काका, तुमचं नाव?
माझं नाव उत्तम मयेकर, माऊली मयेकर म्हणून मला सगळेजण ओळख.
अच्छा, आपल्या आरवली जी संस्था आहे, विकास संस्था, त्याच्याबद्दल जरा दोन शब्द सांगा ना.
जरूर जरूर. Arvali vikas mandal हे शहाऐंशी साली सुरू झालं. त्यावेळेपासून आजपर्यंत लोकांच्या सेवेसाठीच त्यांनी स्वतःला वाहून घेतलेलं आहे. पहिली त्यांनी एक छोटीशी शाळा सुधार बांधायला घेतली, मोडलेली शाळा व्यवस्थित करून घेतली आणि त्यानंतर त्यांनी मोठा ध्यास घेतला की देवस्थानचं काम करायचं. वेतोबाची स्थापनेच्या वेळी ह्या मंडळाने संपूर्ण जबाबदारी घेऊन वेतोबा देवस्थानाला चांगलं देऊळ म्हणजे पुनर्प्रतिष्ठाना स्थापना करून दिली. त्यानंतर त्यांनी हॉस्पिटल स्थापन केलं. ते स्थापन केल्यानंतर त्या ठिकाणी वेगवेगळे लोकांना जितकं होईल तेवढं मोफत कमी खर्चात देता येईल असं एक हॉस्पिटल उभं केलेलं आहे आणि बरीच लोक तिथे त्याचा फायदा घेत आहेत. आज डोळ्याची जवळजवळ साडेपाच हजार म्हणजे पंचवीस वर्षात साडेपाच हजार डोळ्याची कॅटरॅक्टची ऑपरेशन केलेली आहेत. आणि आता हे कार्य वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आजचं जे स्नेहसंमेलन होतं त्या ठिकाणी दीपक केसरकर या आपले पालकमंत्री आणि शिक्षण मंत्री असे आहेत, त्यांना त्यांनी येऊन आशीर्वाद दिला की लवकरात लवकर गव्हर्नमेंटतर्फे आपल्याला जेवढं काय करता येईल तेवढं करून हे हॉस्पिटल आपण चांगल्या प्रकारे आणूया आणि लोकांना मोफत दृष्टी कशी दान करता येईल याविषयी हे आम्ही प्रयत्न करणार आहोत.
हम्म. हो, बरोबर. तेवढं, हा, बरोबर बरोबर
तुमच्यासारख्या सगळ्यांच्या सहकार्याने ते वेतोबा पूर्ण करून घेऊ ही मी प्रार्थना करतो.
बरोबर. तर आता आपल्या वेतोबांबद्दल बऱ्याच सगळ्यांना माहिती आहे, पण तुमच्या शब्दात काय सांगाल?
बरोबर. वेतोबा हा जो कोकणातलं देवस्थान आहे ते बा तिरुपती बालाजी सारखंच त्याच्यापेक्षाही उत्कृष्ट, पण लोकांना श्रद्धा काय आहे ती जर बघायची असेल तर आरवलीला वेतोबाच्या देवळात जाऊन यायचं.
आपल्या गार आपलं जे काही सांगणं असेल किंवा मागणं असेल त्याच्याजवळ मनोभावे मागावं आणि मनोभावे त्याची तुम्ही आराधना करावी.
बरोबर.
तुम्हाला कुठल्याही प्रकारचा तिथे नवस बोलायची गरजच नाही. मी मनापासून बोल लोक तिथे त्यांना, कारण हा देव गावभर फिरत असतो, गावभर रात्रीचं लोकांचं रक्षण करण्यासाठी फिरत असतो. त्यासाठी चपला जवळजवळ दोन फूट ते दीड फूट त्यांची चपला आहे आणि ती ही चपला दररोज झिजली जातात. तो लोकांचा नवस आहे. त्याप्रमाणे केळी हा एक गोड पदार्थ देवाला, कारण कोकणात केळीच काहीच नसतं दुसरं, म्हणून केळ्याचा प्रसाद वेतोबाला तो दाखवला जातो.
हा, बरोबर.
पण श्रद्धा अशी आहे की तुम्ही कुठेही असा, तुम्ही तिथे जायलाच नाही पाहिजे नाही, फक्त नामस्मरण करा, नाव घ्या, वेतोबा तुमच्या पाठीशी उभा आहे.
बरोबर. अं, धन्यवाद काका, एवढा तुमचा वेळ दिलात आणि काकांनी खरंच सुंदर भाषेत आपल्याला सांगितलंय वेतोबा देवांबद्दल आणि आपल्या विकास आरोली मंडळाबद्दल. तर काकांचे मनोभावे तुम्हाला शुभेच्छा सुद्धा आणि धन्यवाद सुद्धा. खूप माहिती छान दिलात, आम्हाला खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून.
गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.